Mahayuti सरकारमधील मंत्र्यांच्या विशेष ओएसडीच्या नेमणुकीबाबत शासनानं आदेश जारी केलाय. माणिकराव कोकाटेंसह सात मंत्र्यांच्या ओएसडींच्या नेमणुका करण्यात आल्या. पीएस आणि ओएसडी नेमणुकीवरून कोकाटे यांनी केलेल्या विधानावर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानाची जोरदार चर्चा झाली होती. फिक्सर आणि डागाळलेल्यांच्या नेमणुका करणार नसल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं होतं आणि अखेर आता ही सात मंत्र्यांच्या ओएसडींच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत आहेत. ओम,
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये पीएस आणि ओएसडीच्या नेमणुकीवरून प्रश्न उपस्थित केला जात होता, चर्चा होत होती. जाहीरपणे माणिकराव कोकाटे यांनी देखील परवा यावरून विधान केलं होतं. या सगळ्यावरती मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळेला भूमिका स्पष्ट केल्यानंतर आज अखेरीस सात मंत्र्यांच्या ओएसडी आणि पीएस संदर्भामध्ये शासनाकडून आदेश जारी करण्यात आलाय. यामध्ये सहा मंत्र्यांचे ओएसडी तर इंद्रनील नाईक या एका राज्यमंत्र्यांना खासगी सचिव अर्थात पीएस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, जयकुमार रावळ, आशिष शेलार, बाबासाहेब पाटील आणि माणिकराव कोकाटे यांच्या या एकूण सहा मंत्र्यांना विशेष कार्यकारी अधिकारी जे आहेत ते देण्यात आले आहेत. त्याबाबतचा शासन निर्णय आत्ताच काही वेळापूर्वी प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे विधान केलं होतं की स्क्रुटिनी अत्यंत बारकाईनं होईल आणि बेदाग असलेल्या, फिक्सर नसलेल्या अधिकाऱ्यांनाच पीएस आणि ओएसडी म्हणून नेमलं जाईल, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका केली, स्पष्ट केली होती, त्यानंतर कुठेतरी या नेमणुका होत्या. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचा से या सरकारच्या एकंदर कामामध्ये जो आहे तो दिसून येतोय आणि अखेरीस मंत्र्यांकडून जी नाराजी व्यक्त केली होती त्याचं देखील समाधान करण्यात आलंय. काही दिवसांनंतर का होईना पण आता पीएस आणि ओएसडीच्या संदर्भात ज्या काही उर्वरित नेमणुका होत्या, खरं तर काल मुख्यमंत्र्यांनी देखील हे स्पष्ट केलं होतं की सव्वाशे नावं माझ्याकडे आलेत, मात्र एकशे नऊ नावांवरती मी सहमती दर्शवली आहे. सोळा नावं जी आहेत ते अद्यापही वादग्रस्त आहेत, कुठेतरी चौकशीच्या घेऱ्यात आहेत. त्यापैकी आता काही नावं क्लिअर झाली, त्यामुळे उर्वरित नावांवरती काय होतंय आणि उर्वरित मंत्र्यांना आता त्यांचे ओएसडी आणि पीएस कधी मिळतात हे देखील पाहावं लागेल.
अगदी
संदीप.
ओम, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.